आपल्या भागातील वरणगाव तसेच भुसावळ परिसरातील काही भाविकांचा नेपाळ येथे दुर्दैवी अपघात झाला. या अपघातामध्ये 16 पेशंट हे इथं टीचिंग हॉस्पिटल काठमांडू इथं ॲडमिट आहेत. तरी या पेशंटविषयी मी आपणास काही माहिती देत आहोत. या सर्वच्या सर्व पेशंटची आपण रुग्णांनी, आपल्या नातेवाईकांनी कोणत्याही प्रकारे काळजी करू नये. सर्वचे सर्व रुग्ण अतिशय अत्यंत चांगल्या प्रकारे आहेत. निर्मला हिरुळ यांची आज किंवा उद्यामध्ये सुट्टी होणार आहे. त्याचप्रमाणे सीमा अनंत इंगळे यांची सुद्धा तब्येत चांगली आहे, त्यांची सुद्धा सुट्टी होणार आहे. रेखा प्रकाश कोळी या ICUमध्ये ॲडमिट आहे. यांची कालपर्यंत तब्येत खराब होती, परंतु आज त्यांची तब्येत चांगली आहे. म्हणजे कालपासून आता त्यांची सुधारणा होत चाललेली आहे. हेमराज राजाराम सरोदे यांची सुद्धा इथं आज किंवा उद्या सुट्टी होणार आहे. रुपाली हेमराज सरोदे यांची सुद्धा आज किंवा उद्या 1-2 दिवसात सुट्टी होणार आहे. नंतर भारती पाटील यांची सुद्धा 2 दिवसानंतर सुटी आपण करणार आहोत. नंतर शारदा सुनील पाटील यांचं आताच ऑपरेशन केल्यामुळे त्यांची येत्या पुढील 3 ते 4 दिवसात त्यांची सुट्टी होणार आहे. नंतर कुमुदिनी झांबरे यांची सुद्धा लगेच इथं सुटी होणार आहे. नंतर ज्ञानेश्वर बोंडे यांचं पायाचं ऑपरेशन असल्यामुळे यांची 2 दिवसानंतर त्यांचं ऑपरेशन आहे, यांची 8 दिवसानंतर त्यांची सुट्टी होणार आहे. आशा ज्ञानेश्वर बोंडे यांचं छातीमध्ये मार असल्यामुळे ICUमध्ये ॲडमिट आहे, त्या उपचार घेत आहेत. तरी त्यांचा मुलगा इथे येतो आहे, त्यांची सुद्धा प्रकृतीत सुधारणा होत आहे, तरी त्यांची सुद्धा लवकरात लवकर सुटी होईल अशी मला आशा आहे. यानंतर आशा पांडुरंग पाटील यांची सुद्धा इथून आज किंवा उद्या सुटी होणार आहे. यानंतर सुधीर जगन्नाथ दांडे यांची सुद्धा सुटी इथं होत आहे. नंतर वर्षा पंकज बंगाळे यांची सुद्धा तब्येत चांगली असल्यामुळे आज किंवा उद्या सुटी होणार आहे. यानंतर प्रवीण पांडुरंग पाटील, आपल्या सर्वांचे लाडके प्रवीण पांडुरंग पाटील हे अत्यंत त्यांची तब्येत चांगली आहे. छातीला मुक्का मार असल्यामुळे त्यांची येत्या 5-6 दिवसामध्ये उपचार होऊन त्यांची सुटी होणार आहे. नंतर अविनाश भागवत पाटील यांना पायाला गंभीर दुखापत असल्यामुळे त्यांना ऑपरेट करावे लागणार आहे, म्हणून ऑपरेशन केल्यानंतर त्यांची सुटी होणार आहे. नंतर अनंत ओंकार इंगळे यांची सुद्धा सुटीचा विचार डॉक्टरांचा चाललेला आहे. या सर्वच्या सर्व पेशंटना सुटी झाल्यानंतर येथील गोरखा हाऊस येथे एक दिवस ठेवणार आहे आणि त्यानंतर आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन असतील, केंद्रीय मंत्री रक्षाताईंनी सांगितलेलं आहे एम्बेसीशी बोलून की आपण या सर्वांची सुटी झाल्यानंतर मला कळवा.
मी लगेच विमानाची व्यवस्था करून या सर्वच्या सर्व पेशंट लोकांना तिथं आमच्यापैकी एक ते दोन जण घेऊन तिथं येणार आहे. या सर्व घटनेवर आमच्या तालुक्याचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे हे लक्ष ठेवून आहेत. त्यांचे वारंवार आम्हाला फोन येत असतात आणि त्यांनीच आम्हाला इथं या पेशंटच्या व्यवस्थेसाठी ठेवलेलं आहे. तरी आपल्या सर्व नातेवाईकांना मी विनंती करतो की आपण वारंवार फोन न करताना सर्व पेशंट इथं अत्यंत चांगल्या प्रकारे आहे. आपल्याला काही वाटल्यास आम्ही फोनद्वारे आपल्याला कळवू. धन्यवाद.